हरी हरी बोला.
श्री गणेशाय नमः. श्री रामचंद्राय नमः.
आवाज बसला बरं का आता.
ऐसा नित्य मानवी पूर्ण बोले कपिशी वचन.
बंद बंद ऐका ऐका ना, ती पेटीवर घ्या मांडीवर आणि मोकळा आकाश करून घ्या, जे असेल ते असेल.
ऐसा नित्य मानुनी पूर्ण बोले कपिशी वचन. स्वामी कार्य न होता जाण आगला पण करू नये.
सांगू लागले आहेत बरं का. आता तुम्हाला म्हणलं जिंजेसरची बाटली ठेवू जाऊन शिरा असं नुकते खातात कुठे जास्त खाऊ नाही लागते. इथं जरा राम भक्ता खायला जमत नाही, प्यायला, कारण मारवत नाही ना. खाल्ले हो फळं खाल्ले, पण कसे खाल्ले त्याप्रमाणे करायला पाहिजे. म्हणून सांगितले तुम्हाला, सांगू लागले बाबा. आता पुढं काय सांगते हनुमंतराय आणि त्यांचं ते बुवा ऐका.
आश्रम आश्रमासमी सरोवर अत्यंत पवित्र ते नीरा पान करिता अल्प मात्र औषधी समग्र देखसिया.
हा हो, अहो औषधीत आणायचं ते खरे हो, पण अंगात बळ बळ पाहिजे ना. आणि जर बळ अंगात नसलं तर बळवीने शक्ती बोलू नये. एवढं कार्य करायचे. हनुमंती बोलतात काय पुढं ते ऐका.
हनुमान अत्यंत विश्वासिया कपट सर्वता नाही मानसिया मानिले त्याचे अवतासी केलं मानसी कपिनाते.
हो हो, ऐकलंय सगळं. आता हनुमंतरायावर विश्वास प्रभू रामचंद्राचा आहे आणि प्रभू रामचंद्राचा विश्वास हनुमंतीरायाचा आहे. सगळं कार्य केलं आतापर्यंत, कपट करण्यामध्ये सगळं कार्य गेलं, परंतु आता सांगितलं.
साधू वचन
हा बोला बोला.
साधू वचनी कल्प करिया दोन रमादुराचार्या येसन पावे तो संसारी जरा जऱ्याती निंदे.
अहो संसार तर कुणीच सोडेल नाही. संसार करून परमार्थ करेले तरी तुम्ही विवेकी हो. दोन्ही करा, संसारही करा. कोणत्या महाराजांना सांगितलं नाही संसार करायचा? अहो शेवटच्या भाषणात आपण रोज म्हणतो अवघाची संसार सुखाचा करेल. संसार करा ना, पण परमार्थ करा. पण परमार्थ करीत असताना कसा करायचा? हा
ऐसा निश्चय करुणी पूर्ण
हो
मानुनी ऋषीचे वचन मनदृष्टी सरोवर लक्ष्मणा उदक पान करू आला.
बरोबर आहे. अहो सांगितलं, विश्वास आहे ना साधू संतावर. आबा महाराज विश्वास ठेवायचा नाही म्हणले विश्वास कोणा ठेवायचा? होय बाबा महाराज, संतावर विश्वास ठेवायचा नाही, कोणा ठेवायचा? आणि हे संतच होता, पण खरा संत होता का? नव्हता, काय नेहमी होता तो, त्याच्यावर विश्वास ठेवला. पण भक्ती करणाऱ्याचा विश्वास हा संतावर पाहिजे, मग त्याला कुठेही घालू द्या. आणि ते असणारा तळ्यावर पाणी प्यायला गेल्यानंतर काय झालं पुढं?
उदक पान हनुमंत करावा उदकांत, रिगता ती पायी तेत पायी तवरित धरिला.
सांगितलंय बाबा, याला मारायचंच होतं ना कुणाला? हनुमंताला. आता ज्याचं नाव जर घेतलं तर कसलेही जाणते, कुणाचं काही चुकते का नाही? इडाय हनुमानजी म्हणलं की टळून जाते. आणि हनुमंतालाच मारायचे म्हणल्यानंतर हे खरं होईल का? सांगितलं करतो थोडं वाचवावेच वाचवा, थोडं मला बी सांगू द्या.
सांगा सांगा.
हा, त्याच्यामुळे सांगितलंय बाबा तुझा पाणी येतो नाही. मला काय म्हणायचं, जीव घातले आणि तळ्यावर पाण्याला कशासाठी खपवायचा होता हनुमंत. आणि हनुमंत खपविल्यावर बाकीचे सगळे मनानं खपतेत ना, असा असणारा विषय चालू आहे.
ब्रह्मशापे सबळ ग्राह्या हनुमान धरिला दक्षिण पायी, येरो निरला वीर पायी भय नाही कोणाचे.
बरं मला काय म्हणायचे, जरी पायाला धरलं, जरी दुःख आपल्याला झालं, कुणी धरलं मगरीना, आणि जरी धरलं तरी पायाला हनुमंताला आनंद वाटला, त्याला वाटलं कोणतरी गुदगुल्याच करायला. आता शक्ती कुणाची मोठी? आणि धरल्यानंतर खाली मगरीन वळू लागले तळ्यामध्ये. इतक्यामध्ये हनुमंतानं ओळखलं, सांगितलं होतं ना, हे ही असणार सगळं कपट माया आहे म्हणले. आणि हनुमंता तू जर शाना असलास तर कुणी कुणाला कुणाला मार म्हणते ती सांगते बरं का पुढे चला.
स्वभावे निर्ला त्यावरी श्रीरामाचा किंकर, गमू शके काळ चक्र घर किंकर काय त्या पुढे.
हो अहो कुणीच नाही हो, अहो देवाचं नाव घेतलं. मला काय म्हणायचंय, आता आता तरी मोटर गाड्या निघाल्या. पूर्वीच्या काळात कुंडी पाटीला महाराज रस्ता असायचा आणि एक हिर होती आणि तिथं राम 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 माणूस म्हणायचं, आणि वीर निघून गेली की आपल्या आपल्या तालामध्ये चालायचं. अहो जिथं आपल्याला संकट आलंय तिथं रामानं स्मरण जर केलं तर भय निघून जात होतं. आणि तसंच झाली घटना इथं. चला
श्री स्वभावे निर्ला त्यावरी श्रीरामाचा किंकर, गमू शके काळ चक्र घर किंकर काय त्या पुढे.
अहो कसले बी संकट येऊ द्या ना, अहो हनुमानीचं नाव आणि प्रभू रामचंद्राचं नाव जर आपण घेतलं तर आपल्या सात पिढीचा उद्धार होतो. या आम्हाला काय म्हणायचे, वाऱ्या कोळ्याचा कसा उद्धार झाला, तशीच परिस्थिती. आपण तरी वाऱ्या कोळ्यालाही बरा आहे, त्याच्यापेक्षा आपण लय दुष्ट. आपल्या इथं दोन तुमच्या शेंगा खाल्ले तर भावाभावाच्या मारामारी होत्या, ते लय बरे होते राक्षस, त्यानं तरी जेव घातला होता. आपल्याला मिळतं का नाही मिळतं काय माहिती. चला पुढं.
करोनी श्रीराम नामे भूकार पाया सुनिता तत्पर,
हो
तळे पडले उत्तरा दिव्य शरीर लागले.
हा बरोबर आहे, आबाडा बसला ना. आता ती काय साध्या माणसाचा आबाडा आहे का देव? मला म्हणायचं राजकारणाचा आबाडा आहे का? नाही, ते हनुमानजीचा आबाडा होता. त्या हनुमंतानं पाय मागं वाढल्याबरोबर येला हिला वाटलं आतापर्यंत असला पुरुषार्थ कुणीच नाही, मी पक्क धरलंय आणि सहज दिसला पाय, हे काय भानगड आहे असे असणारे बोलू लागले.
तपते करोनी सर्वता श्रीराम भक्ताचे पाय धरिता धरी काळाते हनुमिलाता शाप निर्मुक्ता सतसंगे.
हा म्हणून आपण एकामेका एकामेका देवमुखी चुकी घालो हुंबरी. अहो पाय धरा, पण कुणाचे धरू नका. आबा महाराज पाय धरायचे ते आपला उदार व्हावा, त्याचे पाय धरा. पाय धरला पाहिजे ना. आणि ती कोण होती तुम्हाला माहिती आहे, तर तुम्हाला सांगायची काय गरज आहे का? आमच्या सारखे किती उघडून पाहिजे तुमच्या पायाच्या दिसतात चरणा तीर्थाची पदवी आम्हाला नाही हो. आणि सगळं हे आलंय का हे तुमच्यामुळे आम्हाला घडलं असे सांगतात. बोला पुढं.
दंडक सुत उदक झाला शापे राक्षस तत्व पावला भांडता पाहणी तला तत्काळ केला निर्मुक्ता.
हो बरोबर आहे. आव किती बी बापा असू द्या आणि किती बी असणार ह्या गावाला जायचं नाही म्हणून द्या, त्याला जावाच लागते का? हे नाम समरच असे, हे देव चुंबक आहे, ऑटोमॅटिक खेचून घेत आहे. आणि ज्याप्रमाणे पोलादाची किंमत नाही, लोखंडाची किंमत नाही, कोणाची किंमत आहे? सोन्याची किंमत आहे. त्याला ऑटोमॅटिक सोनं करण्याचा प्रयत्न म्हणजे नामस्मरण. चला पुढं.
दक्ष शाप नारदासी दोन मूर्त इतर रासिया तो द्वारके राय वर्षानुवर्षे सत्संगासी शाप बाधे.
अहो वर्षानुवर्ष पहिले तरी लय वेळ होतो, कितीतरी वर्ष नरक व्हावा लागला, कितीतरी वेळ असणारा आपल्याला कार्य करावं लागलं. आता या कलियुगामध्ये असणार एकच कार्य, राम म्हणता रामाचे व्हायजे, पदी वै सोनी पदवी घ्यायजे. आता राम म्हणणं उदार होणं संगच आहे बरं का. चला पुढं.
जळचर गाई शाप दग्ध लागता म्हणता ते पद नकाते झाली सुत तुकारात संत चरಣಿया.
संत चरण रज लागत सहज वासनेचे बीज जळून जाय. संताची संग धरली की वासनेचे बीज जळून जातो. संतासारखा जर आपल्यावर कोणी उपकार करीत असेल तर आई बाप किंवा संतांशिवाय दुसरा कोणीही करू शकत नाही.
लागता कपिते नकार चांगले शाप जन्मे शरीरा लावण्या आवश्यक सुंदर जगना सत्वर उसळला.
बरोबर आहे ना? स्पर्श लागला, कार्यभाग केलं आणि हनुमंतरायानं गगनामध्ये असणारे उड्डाण केलं.
अंतरिक्ष गगनांतरी जाऊन बोलती सुंदरी विजय होई कपी केसरी निरंतरी राम प्रेमे.
वा वा वा. आव संताच्या चरणाला लागल्यावर कोणा कोणाचा उद्धार झाला नाही, फक्त दाखवून द्यावा आम्हाला. संताच्या असणारा संत चरणी रजमान कपाळाची कपाळाला माती लावली ना तरी आपला उद्धार होतो. संताची संग धरल्यानंतर कोणाचा उद्धार झालेला नाही हे आम्हाला दाखवून द्या.
कर जोडून वंदन करुणी हनुमान, मी गुण मालिनी अक्षरा जाण, स्वर्ग भूषण स्वर्गीचे.
गरजोडे हनुमंताला बोलू लागले असणारे ते देवांगना. हे म्हणले हनुमंता, आता मी तुम्हाला एक खरं सांगते, माझं वचन आहे का? चला.
हाय सूर्य प्रवाहिमान करुणी विचारता गगन, भास्करे सोबुन्या जाण, ऋषी आश्रमी मान पाडिले.
बरोबर आहे. किती आले म्हणे हनुमंतराया, तुम्ही असल्या लोकांवर विश्वास ठेवू नका. कोणच्या जे दाढी वाढी करतात जशी तर दाढी सगळेच वाढवी, रामाने कुणावर निंदा करायची नाही, परंतु असणारा तुम्ही साधू तोच साधू ओळखावा आणि देव तेथेची जाणावा. साधू ओळखा आणि त्यांच्यावर उपकार करा, कोणावरही विश्वास ठेवू नका.
तेने शोभले मुनीश्वर, क्रोधा चढले दुर्धरा, न विचाराशी पात्रा पात्र, कामाचार विचारसिया.
पूर्वी एक मनवई, कुळ पाहून कन्या, पात्र पाहून दान, असा असणार हनुमंतराया तुम्ही काम करा, नाहीतर असणार ह्या यांना भुलताल बरं का. कुणी हे जे साजमाज केलेलं आहे त्यांना भुलतात आणि स्वतःही इथं बसतात आणि बाकीचं सगळं गमवून बसतात.
माग जायसा कोणिया, येवणी दोमे दाटोनिया, तैसी आडीसी धावोनी, आश्रम लक्ष्मणी पापिनी.
हो बरोबर आहे ना. आता आश्रम तर सुंदर केले ना, तर आता मला काय सांगायचं, एकच सांगायचे, डेकोरेशनला लोक भुलतात आणि भजनाला तर कुणी बघतच नाही. जिथं डेकोरेशन तिथं लोक लोक बघून जातील. मग आता ते आपले आपण सज्ञान माणसानं ओळखून घ्यायचं. इथं तसं झालेलं आहे. परमार्थाला खरा परमार्थ पाठीमागे राहिला आणि भोंदोगिरी पुढं आलेली आहे. चला पुढं.
करायसी धावसी ते तो मागराई होशी, आयसे शापिले वेगेसी, तेने ग्रतत्वासी पावले.
अहो खरं नाही जर वागलं किती डुप्लिकेटपणा जरी केला पण खऱ्याचा सराफ लागल्याशिवाय राहत नाही. म्हणून असणार सांगू लागले. आता विषय तुटत आलेला आहे आणि आपलं जरा थोडं बंद करावं, सज्ञानी माणसाला सांगू द्यावं.
त्याची होणी शरणागत, या प्रार्थने हे मंत, रविशी म्या केले उदत, दंड सर्वता मत्सरा.
हो बरोबर आहे. मला इथं जन्म घेण्याचं काय कारण होतं, कशासाठी होतं? मी असणारा साधू संतासंग उद्धटपणानं वागले म्हणून मला ही भोगायची पाळी आली हनुमंता. पण आता माझा उद्धार केला, एवढ्यामध्येच असणार माझं समाधान आहे. आता साधू संता संघ आणि असणार या परमार्थ करण्यासंग विक्षेप करायचा नाही. इथून पुढे हात जोडले, आता मी असं वागणार नाही. चला.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल.
हरी विठ्ठल.